हरे कृष्णा. स्वागत आहे. So we are discussing about some glimpse of Bhagavad Gita. It is not entire Bhagavad Gita. We are not also taking it in depth. तर <clears throat> काही मागच्या सेशन्समध्ये आपण बघितलं की जीवनाच्या वास्तविक समस्या काय आहेत ते आपण बघत आहोत. आणि मी हे सांगितलं की म्हणजे I sorry to say I but शास्त्र सांगतात की जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोष अनुदर्शनम, birth, death, old age and disease, या चार मनुष्याच्या या जीवांच्या मुख्य समस्या आहेत, रिअल समस्या आहेत. ओके, त्यानंतर आपण जन्मबद्दल बघितलं. जन्म how is how it is miserable, कसा दुःखदायक आहे तो. परत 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 आपल्याला जन्म घ्यावा लागतो. Same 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 condition repeating again and again and again, परत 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 तेच करावं लागतं. <clears throat> Okay, तर याच्यानंतरच्या ह्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत almost we cover almost we will cover two things. दोन गोष्टी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. जन्म, मृत्यू, जरा अँड व्याधी. जरा अँड व्याधी we will cover in this session. मृत्यू we will cover in next session. Okay, त्याला थोडासा वेळ लागेल. <clears throat> Okay, तर तत्पूर्वी आपण काय करू, गुरुवंदना करू, मंगलाचरण करू. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगणरघुनाथान्वितं त्वं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. नमः. ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
Hare Krishna. So such disturbing things are coming in daytime. Okay, let it be. तर मी अजून एकदा रिपीट करतो. हम्म. भगवद्गीतेमध्ये पाच विषय आहेत. कोणते? There is no blackboard, still I am doing this. ईश्वर, जीव, प्रकृती, काल आणि कर्म. ओके, ईश्वर शाश्वत आहेत, जीव शाश्वत आहे, प्रकृती शाश्वत आहे, काल शाश्वत आहे, कर्म शाश्वत नाही. It can be changed. So why I am repeating this? If you continue to attend this session till the end, you will remember why I am repeating this. का रिपीट करतो मी, काय हरकत नाही. ओके, <clears throat> तर जन्म आपण बघितला, तर जरा आपण बघू. जरा म्हणजे, सॉरी, बिफोर that, त्याच्या आधी आपण बघू डिसीज, I mean व्याधी. व्याधी व्याधी म्हणतात त्याला. तर व्याधी <clears throat> व्याधी ह्या प्रत्येकाला आहेत. कोणीही त्याच्यापासून वाचलेलं नाही आहे. म्हणजे काय, कॉमन टू ऑल, सर्वांना आहेत. नो बडी वॉन्ट्स it, कुणालाही व्याधी नको आहे, राईट? आणि नो बडी can avoid, कुणीही अवॉइड करू शकत नाही, कुणीही ते टाळू शकत नाही, व्याधी कुणीही टाळू शकत नाही. ओके, सो लास्ट टाइम मी सांगितलं की sometimes people say that he is died suddenly. So what about that? So I told that if you take that person to postmortem, some reasons will come out. काहीतरी रिझन बाहेर येईल की तो why that person died, what is the reason behind that. So तर समस्या, सॉरी, व्याधी व्याधी we are discussing व्याधी. तर व्याधी ह्या प्रत्येकाला आहेत, प्रत्येक आणि कोणालाच त्या नको आहेत. विविध प्रकारच्या प्राण्यांना विविध प्रकारच्या व्याधी असतात. ओके, तो सो we were discussing. आता या व्याधीमध्ये हे सगळ्यांना माहिती आहे की व्याधी आहे आणि प्रत्येकाला होते, तर याच्या बाबतीत काय डिस्कस करायचं? तर व्याधी आपण एक दोन तीन व्याधी बघू की ज्याच्यामुळे आपल्याला कळेल की आपण कोणत्या कंडिशन, कोणत्या जगामध्ये आहोत, कोणत्या मिजरेबल दुःखमय जगामध्ये आहोत, हे त्या व्याधीमुळे कळतं. त्या व्याधी डिस्क्राईब करण्याचं कारण हेच आहे की त्याच्यामुळे आपल्यामध्ये अवेअरनेस निर्माण होईल की यस, ह्याच्यापासून आपल्याला कायमचं बाहेर पडायचं आहे. तर तुम्हाला मी जर सांगितलं की तुम्हाला आयुष्यभर व्याधीमुक्त जीवन देतो, everyone will come to me. People advertising, people लोक ॲडव्हर्टाईज करतात, हे करा ते करा, आयुष्यभर कुठली व्याधी होणार नाही.
आयुष्यभर कोणती व्याधी होणार नाही. Is it possible? Is it possible? Some people advertise that, काही लोक ॲडव्हर्टाईज करतात की हे हे घ्या, हे चूर्ण घ्या, हे घ्या, ते घ्या, ते घ्या, व्याधीमुक्त व्हा. कधी ना कधी तुम्हाला याचा समस्या, ह्या ह्या समस्येला तुम्हाला you have to go through this, याच्यातून तुम्हाला जावंच लागेल. तर व्याधी, तर व्याधीमध्ये बघा, I have one book. तर तर ह्या व्याधी व्हेरी व्हेरी येस. तर मी सांगितलं की की हे जे just wait, okay, sorry, so many disturbances. तर व्याधी वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी आहेत. एक सांगतो की एक केस बघितली होती मी की एक लहान मुलगा हॉस्पिटलमध्ये आला. म्हणजे त्याला म्हणजे तसं घाबरायचा, त्याला भीती वाटायची. मग ते त्यांच्या आईवडिलांना कळना की का बाबा असा हा करतो. तर त्यांनी बऱ्याच हॉस्पिटलमध्ये दाखवलं, पण ते काही निदान त्यांना काही ते कळालं नाही. सो I so right डॉक्टरजवळ जायला पाहिजे. सो त्यांनी जे आमच्या हॉस्पिटलमध्ये आले होते ते, तर काय झालं, त्यांनी ते ओपीडीला आले, पेशंटला पेशंटला दाखवलं आणि डॉक्टरनं बघितलं, निदान काय त्यांच्या पण लक्षात आलं नसेल, I don't know. पण काय झालं, महत्त्वाचा भाग म्हणजे त्यांनी जस्ट त्यांना पाणी पिण्यासाठी फक्त एक बाटली पाण्याची वर काढली आणि ते पाणी पिऊन त्यांनी बाटली समोर ठेवली की त्या पुढं त्याच्या ते बाळ बसलं होतं आणि त्या बाटलीला बघून ते बाळ इतकं घाबरलं, त्याला त्रास व्हायला लागला, श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. बरीच त्याच्यामध्ये वेगवेगळे सिम्पटम असे दिसायला लागले, लक्षणं बरीच वेगवेगळी दिसायला, घाबरायला लागला. हां, मग त्या डॉक्टरांना लक्षात आलं की हा असा हा रोग आहे, सांगतो मी काय आहे तो. आणि त्या डॉक्टरांनी काय केलं, त्या बाळाला पुण्याला शिफ्ट केलं आणि पेपरमध्ये पण आलं होते. आणि नेक्स्ट डे, दुसऱ्या दिवशी डेथ झाली त्या बाळाची. काय डिसीज होता तो, त्यांनी विचार त्या डॉक्टरांनी विचारलं होतं की ह्या बाळाला कधी कुत्रा किंवा मांजर काय चावलं होतं का? मग त्यांच्या कुठे एवढं लक्षात आहे. तर ते म्हणले की हो हो, येस येस येस.
तर तो जो डिसीज होता, दॅट ती व्याधी जी होती, हां, that is rabies. हां, आम्ही लहानपणी बघायचो, पिसळलेलं कुत्रं चावलं असलं की काय करायचं ते, अशा लांब लांब काट्या घ्यायची, मोठ्या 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 काट्या घ्यायची, जवळ छोट्या छोट्या पण नाही, लांब लांब, कारण कुत्रं येऊन चावलं तर अवघडून बसेल, तर लांबूनच ते त्याला मारायचे. म्हणजे बरेच गाववाले जमायचे, आम्ही आम्ही पाठीमागं असायचो, पण ते मोठे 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 लांब असे काट्या घेऊन त्याला लांबूनच मारायचे, डोक्यात वगैरे, तो मरपर्यंत त्याला मारायचे. तर रेबीज एक व्याधी, सॉरी येस, हा रोग असा आहे, फार दयनीय आहे. त्या व्यक्तीला फॅन खाली तुम्ही जर उभं करा, अस्ताव्यस्त होईल, प्रकाश त्याला सोसत नाही, पाणी बघितले तर घाबरते. आणि तो डिसीज असा प्रोग्रेस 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 होत, त्याचं सोल्युशन म्हणजे काय, तो डॉग किंवा जे काही चावलं चावलं की इमिडिएटली तुम्ही इंजेक्शन घ्या, कोर्स करा, किंवा जिथं जखम आहे त्यामध्ये इंजेक्शन देतात ते. प्रत्येकाला चावतं कुत्रं किंवा मांजर, पण आपण इंजेक्शन घेतो, पण नाही जर त्याचं घेतलं तर हे असं पुढे जाऊन होतं. आणि अल्टिमेटली इतकी दयनीय स्थिती असते, we can't do that anything, just we keep that person in one room, lock, switch light off, and next day we open the door and we find the person is dead. काय करणार? अशा कंडिशन झालेल्या आहेत. किती मिझरेबल गोष्ट आहे व्याधी. बऱ्याच बऱ्याच व्याधींचं आपण असं वर्णन करू शकतो, खूप खूप व्याधी. काही काही अजून एक एक्झाम्पल सांगतो. काही अशा व्याधी आहेत, बरं जाऊ दे बाबा, बाहेरनं कुत्रं चावलं किंवा एखादा विषाणू आला किंवा एखादा जीवाणू आला, बॅक्टेरिया, व्हायरस, ह्याच्यामुळे व्याधी होतात, मान्य आहे, राईट. पण अशा काही व्याधी आहेत, अशा काही डिसिजेस आहेत की ज्याला ॲटो इम्युनो डिसीज म्हणतात. हा रोगप्रतिकारक शक्ती जी आपली बॉ बॉडीमधली असते ती काय करत असते, आपल्याला वाचवत असते त्या जीवाणू आणि विषाणूंपासून. पण काही, आणि ती जी वाचवते त्याला अँटीबॉडीज म्हणतात. अँटीबॉडीज म्हणजे एखाद्या ज सर्वसामान्य माणसासाठी हा अँटीबॉडीज म्हणजे असं काही की जे आपल्याला त्या बॅक्टेरियांच्या जीवाणू आणि विषाणूंपासून आपल्याला वाचवतं. त्यांचं काम काय आहे? वाचवणं. Antibody generally generally for layman. आता ह्या अँटीबॉडी ज्या आपल्याला वाचवतात त्या अँटीबॉडी स्वतःच काय करतात, आपल्या बॉडीला इजा करतात, स्वतःच काही काही बॉडीमधले अवयव खायला चालू करतात.
त्याला म्हणतात ॲटो इम्युनो डिसीज. ॲटो म्हणजे स्वतःच, बाहेरचं राहू दे, स्वतःच्याच बॉडीमधल्या काही गोष्टी स्वतःलाच मारायला लागतात. एक एक्झाम्पल, एक सुपरस्टार आहेत बॉलिवूड बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीमधले सुपरस्टार, तर त्यांना ती व्याधी आहे, that is myasthenia gravis. तो ऑटो ऑटो इम्युनो डिसीज आहे. तो काय करतात तर जे अँटीबॉडी जे आहेत, आता हे अँटीबॉडीचं मराठी इक्विव्हॅलंट मला माहीत नाही काय असेल आणि ते खूप अवघड असेल, पण जे अँटीबॉडीज काय करतात त्या शरीरालाच व्याधी तयार, I mean त्या त्या पेशींनाच मारतात. मग काय करावं लागतं, हां म्हणजे apheresis, I mean what should I say, just like आपण हे म्हणतो ना, डायलिसिस म्हणतो ना, त्या प्रकारे ते सगळं बाहेर काढ म्हणजे फिरवून घ्यायचं परत, त्याला प्लाझ्मा वगैरे वगैरे द्यावं लागतं, त्या रिप्लेस करावे लागतात सगळ्या अँटीबॉडी, आणि कायम सतत हे चक्र चालू राहतं. त्या त्या व्यक्तीच्या शरीरातून त्या ज्या काही साठलेल्या अँटीबॉडी आहेत त्या काढायच्या, हां परत ते लावून त्या दुसऱ्या प्लाझ्मा वगैरे असतो तो रिप्लेस करायचा, हां मग तो व्यक्ती दहा पंधरा दिवस त्याच्यावर चालतो, त्याच्यानंतर परत त्याच्या बॉडीमध्ये त्या छोट्या ते अँटीबॉडीज तयार होतात, परत खायला लागतात, परत हे करायचं, परत हे सायकल ही अशी रिपीट करावी लागते. मी याला काय जगणं म्हणायचं ह्याच्या ह्याच्या आणि असे बरेच रोग आहेत, बरेच रोग, आणि असे बरेच रोग येतील की जे आपल्याला माहिती नाही. एक एक्झाम्पल सांगतो, फार वाईट वाटतं मला. कोरोना काळ ज्यावेळी आला, एक I think वीस एकवीस कोविड नाईन्टीन एकोणीसच्या एंडपासून ते चालू झालं कोरोना, आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करत होतो. हां तर मग ते किट वगैरे घालायचं, सगळं पॅक व्हायचं, स्वतःचं संरक्षण पहिला आधी, ते गॉगल सगळं पॅक पॅक पॅक. आणि लोकांना काय लावायचे असे ते काय म्हणतात त्याला, फोर्सफुली काय म्हणतात मला लक्षात शब्द, ऑक्सिजन असतं असं लावतात ते, आणि ते फोर्सफुली काय करतं, हवा आत ढकलतं फोर्सफुली, तर ते फस फस असा आवाज येतो, काय मला शब्द आठवणार. तर बघा त्या वॉर्डमध्ये काम करत असताना काय झालं होतं, कोरोनाची भीती सगळीकडे होती, सर्वांना भीती होती, लोक पटापटापटा मरत होते. Many peoples I have seen, many peoples, एकदम जवळचे मला वाटलंही नव्हतं, they died.
तर ही कोरोना ज्यावेळी आला तर कसं व्हायचं, आज माझी ड्युटी असली ना, आज शिफ्टमध्ये समजा, तर आज त्या पेशंटला आम्ही केअर द्यायचो आणि तो पेशंट मला एक विचारला त्या पेशंटनं की काय होणार नाही ना मला? तर आम्ही म्हणलो, आता आम्ही काय सांगणार त्याच्यावर, नाही नाही ट्रीटमेंट चालू आहे, don't worry, nothing will happen, आम्ही ट्रीट करत आहोत. आणि चांगलं बोलायचं, सगळं सगळं ओके, सगळं ओके. हां, आणि त्याला भीती होती, भीती, ओके. अँड ज्यावेळी मी नेक्स्ट डे दिवशी गेलो तर त्या बेडवरती दुसरंच कोणतरी होतं. मी विचारलं कुठं आहे? डाईट. धड धाकट. तर ही व्याधी झाली, व्याधी. तर सगळ्यांनी कोरोनामध्ये बघितलेलं काय होते, किती दयनीय परिस्थिती. अहो त्या व्याधीमुळं त्या कोरोनामध्ये आपण बघितलं की त्या स्वतःच्या नातेवाईकांना त्या व्यक्तीचं तोंड देखील बघता येत नव्हतं, ते पॅक करायचे त्याच बॉडीमध्ये. ॲक्च्युली काय होतं, व्यक्ती डेथ होतो, त्याला हॉस्पिटलमधून घरी आणतात, त्याच्या विधी करतात, जे काय असेल ज्या त्याच्याप्रमाणे ते करतात, ते पण करता काय आले नाही. किती दयनीय परिस्थिती. याच्या उलट स्पिरिच्युअल वर्ल्ड जर तुम्ही बघाल, आध्यात्मिक जगतामध्ये बघाल तर आध्यात्मिक जगतामध्ये यातलं काही नसतं. वैकुंठ, मागही शास्त्र सांगतात, वैकुंठ जिथं चिंताच नाही आहे, that is Vaikuntha. इथं भगवंत सांगतात दुःखालयम शाश्वत, दुःखानं भरलेलं आहे. वन ऑफ that is ही व्याधी. कित्येक आजार आहे, कित्येक आजार. मग इथं मी आजार सांगायला बसलेलो नाही आहे, आजार तरी कितीतरी आहे, तुम्हालाही माहिती आहे ना. तर मेडिकल सायन्स काय करायला लागले, जे आजार आहेत त्याच्यावरती उपाय काढण्याचा प्रयत्न करतं. कायम हेच चालू आहे, काय पूर्वीपासून हेच चालू आहे. पण होतं काय, एक आजार आला की नाही त्याच्यावर काहीतरी निघतं ना, तो दुसरा एक काहीतरी आला. कोरोना आपल्याला कधी माहिती नव्हता काय, हा अचानकच ते कुठनं कोरोना आला, we don't know. Corona आला, आता कोरोनाचं कमी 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 आलंय तर अजून काहीतरी. कोरोना गेलेला नाही, it is there. पण त्यांनी एक लस वगैरे काय शोधून काढली. तर मेडिकल सायन्स काय करत आहे, या व्याधींवरून, व्याधींवर जे आहे ते औषध शोधून ते कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. But at the same time अजून एक व्याधी काहीतरी उपजत असते. हा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे आपल्याला. मी I mean पाठीमागं आपण बघितलं की प्लेग बघितलं, पूर्वी पोलिओ लोक, लहान मुलं वगैरे अशी पोलिओ झाला की ते असे I mean व्यंग व्यंगत्व त्यांच्यामध्ये यायचं.
तर ते तर पोलिओचं पण ते चालू डोस चालू केले, पोलिओ द्या, पोलिओ द्या. लहानपणी तर लई ॲडव्हर्टाइजमेंट असायची. हल्ली कसं झाले की इम्युनायझेशन शेड्यूलमध्येच आहे ते, त्याच्यामध्ये ते लसीकरणाच्या त्याच्यामध्ये आहेच ते पोलिओ. तर ते हळूहळू हळू इरॅडिकेट व्हायला लागले. तर त्याच्याविषयी रोगप्रतिकारक शक्ती म्हणून म्हणून काय व्याधी थांबल्या का? थांबल्या व्याधी? परत आणि कोणती तरी दुसरी व्याधी येते. सांगण्याचं माझं तात्पर्य याच्यातून एक आहे हां की व्याधी या भयंकर असतात. मी स्वतः बघितले. I am working in a hospital. Patient ज्यावेळी व्याधी घेऊन येतो, he is a suffering, he is a suffering. I am working in <clears throat> orthopedic ward. तर म्हणजे जी कोणती तरी व्याधी आहे त्याला भरपूर त्रास होतो. पण मला जे even I was also suffering from some fracture. तर हात जरी थोडंसं जरी ब्रेक झाला ना बोनमध्ये, हे काय म्हणते बघा, हे बोन आहे ना, हे हाड आहे, याच्यात चीर जरी पडली जरा छोटी, अतिशय पेन होते, भरपूर भरपूर पेन होते. तर मोस्टली जे वयस्कर व्यक्ती असतात ते घसरतात, पडतात, इथं खुब्यातलं हाड मोडतं, अशात ते हॉस्पिटलमध्ये येतात. अतिशय दयनीय अवस्था. आणि त्याच्या बेड म्हणजे त्याच्यापेक्षा दयनीय अवस्था काय आहे, हा आपण वृद्धावस्थामध्ये बघू काय होतं ते, की रिलेटिव्ह जे असतात, नातेवाईक जे असतात, हां समटाईम्स ते do not care for that patient. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, कारण हाडाचे पेशंट महिना महिनाभर असतात. एखादं पेशंट जनरली पाच सहा दिवसामध्ये डिस्चार्ज होतो ना आपण, म्हणजे हाडाचे वगैरे स्पेशली हे महिनोन महिने पडून असतात पेशंट. तर ते नातेवाईक जे असतात त्यांचा चार्म जो असतो ना तो पण गेलेला असतो. त्यांच्याकडे पण अशी इच्छा नसते, कमी, I mean इच्छा नसते म्हणजे कमी होते त्यांची सेवा करण्याची जी प्रवृत्ती असते ना ती कमी होते. पहिल्या दिवशी थोडं एकदमच हो काय झालं काय नाही, हे नाही ते नाही ते नाही, हळूहळू हळूहळू ते डिमिनिश होतात. Why this is so? व्याधी ही अशी गोष्ट आहे, अतिशय मिझरेबल आहे and it is everywhere found. जसं मी बोललो, आता मी वैद्यकीय क्षेत्रात आहे, त्याच्यामुळे मला मोस्टली सगळं सगळं काय ज्ञान नाही, पण थोड्याफार जे काही व्याधी माहिती आहेत, एक दोन ज्या I mean मला माहिती होत्या ते मी सांगितल्या. प्राण्यांनाही व्याधी आहेत, हां कुत्र्यांचंही लसीकरण असतं, त्यांनाही देतात. लहानपणी आम्ही <clears throat> म्हशी वगैरे अजून पण आहेत, म्हणजे म्हशी वगैरे असतात त्यांनाही ते इंजेक्शन देतात. पद्धत वेगळी असते पण इंजेक्शन देतात, सलाईन लावतात, तर त्यांच्या व्याधी वेगळ्या.
आणि मग ते वाघ वगैरे जे काही प्राणी झू प्राणी संग्रहालयामध्ये असतील, I don't know त्यांच्याजवळ डॉक्टर जातात का नाही मला नाही माहीत, पण त्यांना पण काहीतरी व्याधी असणार. फक्त प्रॉब्लेम काय की आपल्याला त्याच्याविषयी ज्ञान नाही. म्हणजे आपल्याला त्याच्याविषयी ज्ञान नाही म्हणून म्हणून ते एक्झिस्टच करत नाही, ते अस्तित्वातच नाही असं नसतं. पूर्वी काही रोग असायचे, रोग व्हायचे लोकांना, हा आणि ते विषाणू जीवाणू मायक्रोब जे असतात ते दिसायचे नाही आणि लोकांना रोग व्हायचे, त्याचं निदान गावायचे नाही, लोक मरून जायचे. आणि त्यावेळी काय मायक्रोस्कोप वगैरे असला काही प्रकार नव्हता, तर लोक तसलं काय म्हणजे कोणा डोक्यात पण आलं नसेल ते, पण लोकांना ते तेव्हा म्हणजे नव्हतंच ते, म्हणजे ते मायक्रोस्कोप वगैरे असलं काय नसतेच. पण ज्यावेळी ते मायक्रोस्कोप आले, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप ज्याच्यावरती अजून मोठं इमेज दिसते, सिम्पल मायक्रोस्कोप म्हणजे आपण छोटासा बघतो तो असं बघतात ते, त्याच्यानंतर लोक विश्वास ठेवायला लागले की हा हे सूक्ष्म सूक्ष्म जीव पण असतात. सांगण्याचा पर्पज काय आहे, असे कित्येक डिसिजेस, कित्येक व्याधी आहेत आणि येतील. Just classic example is corona. दोन हजार दहा साली किंवा जाऊ दे दोन हजार अठरा किंवा त्याच्याही सतरा साली, हेही आपल्याला माहीत नव्हतं, म्हणजे मला तरी माहीत नव्हतं की कोरोना नावाचं कुठं काय सुख, म्हणजे पुस्तकात पण मला कधी वाचण्यात आलं नव्हतं की कोरोना हा विषाणू आहे. Okay, so sorry to say, कारण ते दोन मुद्दे संपवायचे होते, तेवीस मिनिटं झालेले आहेत. ओके, आणि अजून एक म्हणजे काही काही लोक मला फोन करतात आणि हे असल्या लोकांना ऐकायला फार बरं वाटतं, लोक काय म्हणले, तुम्ही काय सांगितले. तर एक एक्झाम्पल सांगतो. काही काही जस्टच मला एक फोन आला होता आणि खूप सिनियर आहेत ते, म्हणजे वरिष्ठांना ज्ञान देणं द्यायला हवं, पण कसं म्हणजे जरा हिचकिचतो आपण मोठ्यांना काही सांगायला. तर ते मला म्हणले, हे बघा की काय, हे बघा त्या त्या लोकांना माझ्याविषयी दया वाटत असेल, करुणा वाटत असेल, that is good, no problem. त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला सांगितलं की जे काय माझं नाव असेल शशिकांत म्हणा, शशिकांत असं आहे रे, ते शुगर वगैरे असतात ना, तर ते कसं आहे आता, I said okay, everything is okay, cycling वगैरे करतो आहे, सगळं सगळं मेंटेन आहे. नाही ते कसं आहे, There, there is one person who is conducting yoga session, uh, and the doctor or whoever is, he's taking yoga for thirty seconds. Okay. And thirty seconds, in that thirty seconds, what you have to do, you have to just stay and you have to just count one, two, three, four, five, six, seven, eight till thirty. That is yoga. So within thirty seconds or whatever the time required to, to say that thirty numbers, uh, your disease will be cleared. Hmm? And that is their uh, proposition, what I mean to say, notion. म्हणजे तुम्ही तीस पर्यंत अंक ओ सॉरी not Om but वा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ त्यांची काय जी प्रोसेस असेल ते असं तीस पर्यंत अंक म्हणायचे आणि ते अंक म्हटल्यानंतर तो योगा झाला आणि तो योगा झाल्यावरती तुमचे डिसीज क्युअर होणार. Recently I am getting that call. आता मी त्या व्यक्ती व्यक्तीला माझ्याबद्दल काळजी आहे त्याचा रिस्पेक्ट केला, पण त्यांना विचारलं, मी म्हटलं ते योगा घेतात का? हो. कोणत्या प्रकारचा योगा घेतात म्हणलं, म्हणजे विषाद योग, सांख्या योग, हां, then कर्मयोग, then अष्टांग योग, ध्यान योग, ज्ञान योग, भक्ती योग. तर मला उत्तरले ते काय ते बसतात बाबा आणि ते तीस सेकंद म्हणतात, तीस तीस एक दोन तीन चार असं म्हणतात. So that person even don't know what is the what is that process and what they are giving and what they are teaching to them. तर हा अजून एक ॲडव्हर्टाइजमेंट असते अशा अशा लोकांची असते की हे हे असं असं करा, हे हे तुमचा रोग बरा होईल. पण असं तर people should have a clearest understanding, especially when there is a yoga. Yoga means to connect with the God. So anything that connects with God directly, if you develop pure love of God through that technique, then that is yoga. तर हे मी का सांगितलं, हां, कारण त्यांनी त्या एक व्याधी आहे शुगर म्हणा, त्या व्याधीवरचं औषध ते त्यांनी मला सांगितलं की एक दोन तीन चार तीसपर्यंत ते आकडे म्हणायचे. ओके, सो काय हरकत नाही.
सव्वीस मिनिटं झालेले आहेत. तर व्याधीवरती आपण थोडी चर्चा केली. Next time we will talk about जरा, मीन्स वार्धक्य, severe we will see, and then we will talk, we will speak about मृत्यू, death. Okay, so thank you very much. तुम्हाला काही डिस्टर्बन्सेस ऐकू आले असतील तर सॉरी, कारण दिवसाचं हे मी केलं आहे पहिल्यांदा. Okay, so thank you very much. आभारी आहे, धन्यवाद. श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय.